ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील मौजे शीळ येथील अनधिकृत बांधकामाच्या पाणीपुरवठ्याबाबत उच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या याचिकेच्या सुनावणीदरम्यान अनधिकृत बांधकामांना होत असलेल्या पाणीपुरवठ्याच्या अनुषंगानं तपास करण्याचे आदेश उच्च न्यायालयानं ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना दिलेत. उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाच्या अनुषंगानं पूर्तता होण्याच्या दृष्टिकोनातून आज पाणीपुरवठा विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांची तात्काळ बैठक आयुक्तांच्या दालनात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, उपायुक्त शंकर पाटोळे, विधी अधिकारी मकरंद काळे, उपनगर अभियंता विनोद पवार, सहाय्यक आयुक्त आणि पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला जात असल्यास त्यांची कागदपत्र तपासण्यात यावी आणि बांधकाम अवैध असल्यास नळ संयोजन तात्काळ खंडित करण्यात यावे. तसंच पालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळसंयोजन घेतलं असल्यास ते तात्काळ खंडित करावं. तसंच यापुढे पाणी संयोजन देत असताना पालिकेच्या बांधकाम परवानगीशिवाय कोणत्याही अनधिकृत बांधकाम नळ संयोजन दिले जाणार नाही याबाबत दक्षता घेण्यात यावी आणि यापूर्वी जी नळसंयोजनं दिली आहेत ती तात्काळ खंडित करण्याचे आदेशही आयुक्तांनी बैठकीत दिलेत. अनधिकृत बांधकामांना नळसंयोजनं देताना कागदपत्र न तपासता नळसंयोजनं दिली असतील तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे संकेतही आयुक्तांनी दिलेत. ठाणे महापालिकेच्या नऊ प्रभाग समिती कार्यक्षेत्रातील अनधिकृत इमारतींना परवानगीसह आणि परवानगीशिवाय देण्यात आलेल्या नळसंयोजनाची यादी तयार करून त्यानुसार देण्यात आलेली सर्व नळसंयोजनं तोडून टाकण्यात यावी. तसंच अनधिकृतपणे तयार केलेल्या बोअरवेलवरही कारवाई करण्याचे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत.